हाय हॅलो, कसे आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हे टॉप होते फिटिंग करायचे, ते मी घेतले होते अगोदर. स्लीव पण कमी करायच्या होत्या, शोल्डर पण कमी हो करायची आणि साईड ओपन पण. मग ते ब अगोदर सगळ्या माप घेऊन खुणा करून घेतल्या आणि त्या साईजनं कट करून घेतलं. कारण रेडीमेड टॉपचं काय होतं आहे, शोल्डर अगदीच जास्त असतात, पाच साडेपाच सहा, मग ते काही टॉपला व्यवस्थित लुक येत नाही, त्यामुळं मग शोल्डर कमी कराव्याच लागते त्या. पण वेळ भरपूर जातो असं हे करायचं म्हणलं की, कारण नवीन टॉप शिवल्यासारखंच होतं आहे. कारण स्लीव पण कमी करायचे आहेत, शोल्डर पण कमी करायचे आणि साईड ओपन पण बऱ्यापैकी खाली आहे, ते ते वरती घ्यायचं आहे. कारण जास्त खाली असेल तर मग ते दिसायला व्यवस्थित दिसत नाही ते पण, त्यामुळे ते पण कमी करून घ्यायचं होतं. व्यवस्थित रेडीमेड टॉपचं काय होतं, व्यवस्थित म्हणजे फिनिशिंग येत नाही. जसं आपण मटेरियल घेऊन शिवतो ना त्याचं कसं येतं तसं ते येत नाही, कारण ते अंदाजे मापं सगळे हे असतात घेतलेली आणि नंतर कितीही आपण शेप दिला तरी एवढं परफेक्ट मग ते बसत नाहीत मग. आणि आपण स्टिच करून घेतलं तर ते अगदी व्यवस्थित असं आपल्या बॉडीचा शेप आहे ना तसं मग परफेक्ट शेप येतो त्याला. नंतर मग स्लीव पण <coughs> थोड्याशा कमी करून घेतल्या. हा दुसरा टॉप होता, याचं पण स्लीव आणि शोल्डर हे दोन्ही पण कमी करायचं होतं. त्यांनी घेताना साईज बघितली नव्हती, साईज थोडी जास्तच मोठी घेतली होती, त्यामुळं बऱ्यापैकीच ते लूज होतं टॉप. घेताना पण कसं आपले साईज आता एक्सेल डबल एक्सेल काय साईज येते त्यानुसार घेतलं तर मग थोडा बऱ्यापैकी शेप होऊन जातो. असं अगदीच लूज घेतलं तरी मग त्याला बरंचसंच फिटिंग केलं तरी पण पाहिजे तसा शेप येत नाही. या स्लीव पण बऱ्यापैकी कमी करायच्या होत्या, त्या पण मग खुणा करून हे करून घेतलं, कट करून घेतलं. हे कसं हे अगोदर सगळं हे करून घेतलं, मापं टाकून खुणा करून ठेवलं की मग नंतर मशीनवर बसलं की पटकन स्टिच करायचं होऊन जातं, मग जास्त वेळ लागत नाही.
आणि नंतर ते जोडून घेतलं मी टॉप टॉप आणि नंतर मग साडीला पण फॉल लावायचे होते, ते पण मग मशीनवर बसलेला ते पण फॉल जोडून घेतलं. फॉल अगोदरच धुवून सुकवून इस्त्री करून घेते एक संगच. सा पाच साड्या होत्या फॉल करायच्या. मग ब एकदा बसलं की मशीनवरती सगळं जोडून घेतलं की परत मग हात शिलाई करायला पण मग जास्त वेळ जात नाही. मग पॉलिस्टर साडी असेल ना तर जरा चुन्या पडायचं हे असं हे होतं, त्यामुळं अगदी काळजीपूर्वक असं करावं लागतं. कॉटन काठपदर अशा साड्या असल्या की कसा जरी हे केलं तरी पटकन बसतात फॉल व्यवस्थित, असं चुनी वगैरे कुठं पडत नाही. पण ह्या अगदी मऊ कपड्यातल्या असतात ना, त्याला वेळ जातो, बसत नाहीत पटकन फॉल व्यवस्थित. मग असं पाट ठेवून पाटावरती ठेवून असंच हे करून घेते, फॉल जोडून घेते. फॉल लावून झालं होतं आता सगळ्याच साड्यांना, मग घडी करून ठेवून दिल्या बाजूला. बसलं की कोणत्याही कामाला कसं एकदा काम करायला घेतलं की वेळ लागत नाही, पण ते करायला जायच्या अगोदरच म्हणजे कंटाळा येतो, आता कधी होते असं म्हणजे हे वाटतं. पण एकदा सुरुवात केली की होऊन गेलेलंच कळत नाही. साड्या ह्या त्यांच्या छान होत्या, डेली वेअरच्या काय आहेत, काही कॉटन म्हणजे काठपदर आहेत. ही काठपदर होती, ह्या साडीला अगदी पटकन होऊन जातो, अजिबात म्हणजे कापड इकडं तिकडं असं हलत नाही, त्याच्यामुळं लगेचच मग फॉल व्यवस्थित लावायला येतो. दोन होत्या त्या अशा काठपदर होत्या आणि बाकी तीन होते त्या डेली वेअरच्या अशा. पण घालायला रोज म्हणजे ह्या साड्या कसं वापरायला बऱ्या वाटतात, कशा जरी वापरल्या तरी म्हणजे दिवसभर जरी घातली तरी काही वाटत नाही. तसं काठपदर साड्यांचं कसं होतं, जरा वेळ घातलं तरी मग ते कधी काढून ठेवेन असं होऊन जातं. तसं पॉलिस्टर साड्यामध्ये काही वाटत नाही असं दिवसभर जरी घातली तरी.
हे मी शेंगदाण्याचे लाडू बनवायला घेतले होते. बरेच दिवस झालं आता काही बनवलं नव्हतं. मुलांना स्नॅक्सला द्यायला कसं बाहेरची बेकरी काही मी आणत नाही, बिस्किट पण देत नाही त्यांना कधी, फ्रूट्स नाहीतर मग हे असं काहीतरी बनवून ठेवते. बारीक गॅसवर ना शेंगदाणे डाग पडेपर्यंत असं भाजून घेतलं खरपूस असं. हाय मोठ्या फ्लेमवर भाजलं की काय होतं, आतमध्ये व्यवस्थित भाजले जात नाहीत, मग लाडूला एवढी चव लागत नाही. बारीक ह्याच्यावरती भाजलं की शेंगदाणे आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. शेंगदाणे भाजल्यावर कसं त्यांचा असा खमंग वास सुटला की त्या शेंगदाण्याला मग नंतर लाडूला पण चव येते. आणि अगदी बारीक असं नाही वाटायचं, थोडंसं जाडसर वाटायचं. थोडासा गूळ घेतला होता, दुसरं काही घातलं नाही, फक्त शेंगदाणे आणि गूळ एवढंच घातलं होतं मी. आणि असं जाडसरच थोडंसं वाटून घेऊन एकसारखं मिक्स करून नंतर त्याचे असे लाडू बांधून घ्यायचे. एक जरी खाल्ला एक जरी खाल्ला दिवसातून मुलांनी तरी भरपूर होऊन जातं. असं गूळ शेंगदाणे वगैरे खावं म्हणलं तर खात नाहीत. आणि कृष्णाला कसं कॅल्शियमची कमी असते, तो दूध पेत नाही जास्त करून. प्रांजू दूध पिते त्यामुळं मग तिचं काही हे नसतं, पण हा दूध वगैरे पेत नाही, त्यामुळं मग त्याच्यासाठी असं काहीतरी बनवून ठेवलं की लाडू असेल तर मग शेंगदाणे दिले तर असं खात नाही जास्त. लाडू दिला तर एक दोन लाडू खातात मग मुलं. आणि एक जरी खाल्ला दिवसाचा तरी भरपूर होऊन जाते, कारण गूळ पण आहे त्याच्यात आणि शेंगदाणे पण आहेत भरपूर त्याच्या. आणि मग स्नॅक्सला पण द्यायला होऊन जाते आपल्याला पण, मग रोज काय द्यायचं असं हे पडत नाही. आणि पण खाऊन पण स्नॅक्स मग.